नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या नव्या घोषणा, सरकारी योजना, पिकांचे भाव, पीएम किसान, नमो शेतकरी तसेच हवामानाचा लाईव्ह अपडेट, ताज्या घडामोडी आणि ठळक व झटपट बातम्या पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा.
लक्ष्मीपूजनासाठी पन्नास हजार मूर्ती बाजारात. मागील वर्षीच्या तुलनेत यंदा मूर्ती घेतल्यात. कुबेर लक्ष्मी कमळावर विराजमान मूर्तीला मागणी. कारागिरांनी रंगकाम केलेल्या मूर्ती आकर्षक. महाविस्तार ॲपविषयी शेतकऱ्यांमध्ये उपक्रमाच्या माध्यमातून जनजागृती. डांग सौंदाणीमध्ये चारशे हेक्टरवरील पिकांना अवकाळी पावसाचा फटका. तत्काळ मदत जाहीर न केल्यास रास्ता रोकोचा इशारा. दोन हजार सतराच्या कर्जमाफीचे पाच हजार आठशे कोटी सहा आठवड्यात द्या. औरंगाबाद खंडपीठाचे आदेश. साडेपाच लाख शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. राज्य सरकारने दोन हजार सतरामध्ये जाहीर केलेल्या शेतकरी कर्जमाफी योजनेतील वंचित राहिलेल्या सहा लाख अठ्ठावन्न हजार शेतकऱ्यांना पाच हजार आठशे कोटी रुपये सहा आठवड्यात देण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायाधीश नितीन सूर्यवंशी यांनी दिलेत. ओला दुष्काळ का नाही? सव्वाशेवर प्रकल्प तुटून भुस. नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यातील स्थिती योग्य नियोजनाची गरज. पावसाळा संपवून पंधरा दिवस उलटले तरी जिल्ह्यातील सव्वाशे प्रकल्प शंभर टक्के भरलेले आहेत. ही सर्व परिस्थिती असताना ओला दुष्काळ का जाहीर केला जात नाही, असा सवाल नागरिक उपस्थित करताना दिसत आहेत. सांगोला परिसरात अतिवृष्टीमुळे एक्कावन्न हजार तीनशे पस्तीस हेक्टरवर पिकांचे नुकसान. तालुका कृषी अधिकारी दीपाली जाधव यांची माहिती. सांगोला तालुक्यातील दहा मंडळातील पंचनामे पूर्ण झाल्यात. अतिवृष्टीग्रस्तांसाठी दोनशे आठ कोटींची भरपाई. शेवगाव पाथर्डीतील शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार. पाथर्डी तालुक्यातील एक लाख शहात्तर हजार चारशे त्रेचाळीस शेतकऱ्यांना एकशे एक कोटी रुपये एकोणतीस लाख, तर शेवगाव तालुक्यातील सात हजार आठशे एकोणसत्तर शेतकऱ्यांना एकशे सात कोटी पंचवीस लाख रुपये मंजूर करण्यात आले. अवजारी अनुदानातील कमाल मर्यादा हटवली. कृषी अभियांत्रिकी संचालनालयाकडून सुखद धक्का. राज्यात कृषी यांत्रिकीकरणाच्या विविध योजनांमधून अवजारी खरेदीसाठी शेतकऱ्याला कमाल एक लाखांपर्यंत अनुदान देण्याची अट होती. कृषी अभियांत्रिकी संचालनालयाने ही अट आता काढून टाकली आहे. बोगस लाभार्थ्यांना बोनसचे वाटप, खरा शेतकरी अजूनही प्रतीक्षेत. घोडपिंपरी तालुक्यात संतापाची लाट. या सर्व गोंधळाच्या केंद्रस्थानी कोरपना येथील खरेदी विक्री सहकारी संस्था आहे. या संस्थेचे व्यवस्थापक अजय बोटरे आणि ऑपरेटर मंगेश येलमोरे यांनी शेतकऱ्यांच्या अज्ञानाचा फायदा घेत बोनस हवा असेल तर पन्नास टक्के रक्कम द्या असा अजब फतवा काढल्याचे समोर आले. स्थानिकांसाठी शिंदे सेनेची स्वबळाची तयारी वेगळी चूल. अनेक ठिकाणी स्वतंत्र उमेदवार उभे करण्याचा कार्यकर्त्यांचा आग्रह. शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार. अतिवृष्टी पूरग्रस्तांसाठी पूर्व विदर्भासाठी तीनशे चाळीस कोटी मंजूर, रक्कम जमा होणार. सहा जिल्ह्यातील सदोतीस हजार सहाशे अडुसष्ट शेतकऱ्यांचे तीन लाख चव्वेचाळीस हजार सहाशे एकोणतीस हेक्टरमधील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आणि यासाठी तीनशे चाळीस कोटी नव्वद लाख आठ हजार रुपये मंजूर करण्यात आले. बॉयलर पेटले, भाव जाहीर होईनात. गेल्या वर्षी भाव न देणाऱ्यांना डच्चू. यंदा जिल्ह्यात मुबलक प्रमाणात ऊस, शेतकऱ्यांचे भावाकडे लक्ष. हिंगोली जिल्ह्यात एकशे अठ्ठ्याहत्तर कोटीच्या निधीला मान्यता, थेट खात्यावर एकशे एक्केचाळीस कोटी पंधरा लाख रुपयांचे अनुदान डीबीटीद्वारे जमा होणार. दिवाळीपूर्वी दिव्यांग, विधवा आणि परित्यक्ता वंचित कुटुंबांना धान्य मिळण्याची आशा. दुस परभणी जिल्ह्यात अतिवृष्टीपुरामुळे खातल्या दोनशे पंधरा विहिरी.
परभणी जिल्ह्यातील सर्व नऊ तालुक्यांमधील बावन्न मंडळांमध्ये जून ते सप्टेंबर दोन ते पाच वेळा अतिवृष्टी झाली आहे. सोलापूर जिल्ह्यात साठ हजार घरकुल लाभार्थ्यांना नोटीस. प्रधानमंत्री आवास योजना घरकुल बांधकाम सुरू न केल्याचा ठपका. जिल्ह्यात एक लाखापेक्षा जास्त घरकुल मंजूर आहे. त्यातील साठ हजार लाभार्थ्यांनी पहिला हप्ता घेऊन देखील बांधकाम सुरू केले नाही, त्यामुळे त्यांना नोटीस पाठवण्यात आलेली आहे. नंदुरबार जिल्ह्यासाठी त्रेपन्न कोटी नव्याण्णव लाखांचा निधी, नऊशे एकतीस शेतकरी बाधित झाले होते. डीबीटीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार. सिन्नरच्या चौदा लाख सातशे पाच शेतकऱ्यांना मिळणार दहा कोटी त्र्याण्णव लाखांची भरपाई. सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीमुळे दहा हजार सहाशे सोळा हेक्टरवरील पिके बाधित. कृषी विभागातील अधिकाऱ्यांना तेरा हजार सिम कार्डचे वाटप. शेतकऱ्यांना कृषी अधिकाऱ्यांशी थेट संपर्क साधण्यात येणाऱ्या अडचणीवर तोडगा म्हणून कृषी विभागाने मोठं पाऊल उचललंय. राज्यभरातील तेरा हजार एकशे बेचाळीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सिम कार्ड देण्यात येणार असून अधिकारी बदलले तरी फोन नंबर कायमस्वरूपी तोच राहणार आहे. मनमाडमध्ये कांद्याच्या भावात मोठी घसरण, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. प्रति क्विंटल कमीत कमी पाचशे तर सरासरी नऊशे रुपयांचा दर मिळालाय. कांदा विक्रीतून वाहतुकीचा खर्च देखील निघणे कठीण. दिवाळी साजरी करायची तरी कशी? साई संस्थांमध्ये ऐंशी लाखाचा अपहार, सत्तेचाळीस कर्मचाऱ्यांवर चोरीचा गुन्हा दाखल. उच्च न्यायालयाच्या दणक्यानंतर संस्थानाचा कारभार चव्हाट्यावर. भक्तांच्या श्रद्धेचे प्रतीक असलेल्या साईबाबा संस्थानाच्या कारभारात झालेला मोठा घोटाळा उघडकीस आलाय. विद्युत विभागातील तब्बल ऐंशी लाख रुपयांचे वीज साहित्य खुलेआम चोरलं गेलं आणि या चोरीची जबाबदारी थेट सत्तेचाळीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर निश्चित झाली आहे. न्यायालयाच्या कठोर आदेशानंतर शिर्डी पोलीस ठाण्यात अखेरीस सत्तेचाळीस संशयितां चोरांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. वर्धा जिल्ह्यात शेतकऱ्याच्या सोयाबीनला दिलाय केवळ पाचशे रुपयांचा भाव. व्यापाऱ्याकडून शेतकऱ्यांची पिळवणूक सुरूच. दिवाळी बोनस अशी सोयाबीन या शेतमालाची ओळख झाली, पण दिवाळीच्या तोंडावर सोयाबीन विक्रीसाठी गेलेल्या शेतकऱ्याला त्याच्या मालाला चक्क पाचशे रुपये प्रति क्विंटल भाव देण्यात आल्याची धक्कादायक वास्तव पुढे आलंय. अमरावती जिल्ह्यात पस्तीस टक्के शेतकरी अतिवृष्टीच्या मदतीपासून दूरच. शासनाची हनी हवेतच. नुकसानग्रस्त भागांचे पंचनामे करण्यात आल्यानंतर शेतकऱ्यांना नुकसानीपोटी मदत देण्याची घोषणा राज्य सरकारकडून करण्यात आली, पण अजून प्रत्यक्षात अनेकांना मदत मिळाली नसल्याचं चित्र समोर येते. कृषी यांत्रिकीकरणासाठी अकोल्यात पासष्ट हजार लाभार्थी, ट्रॅक्टर खरेदीवर जोर. शेती कामासाठी मजुरांची टंचाई वाढत असल्यामुळे शेतकऱ्यांचा कल कृषी यांत्रिकीकडे वेगाने वळतोय आणि याच पार्श्वभूमीवर महाडीबीटी पोर्टलमार्फत राबवण्यात येणाऱ्या कृषी यांत्रिक यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत अकोला जिल्ह्यात तब्बल पासष्ट हजार शेतकऱ्यांनी अर्ज केले असून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. लाडकी बहीण योजनेत खोडा घालणाऱ्यांना निवडणुकीत दडा शिकवा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आवाहन. माझा शब्द आहे की मी कोणत्याही परिस्थितीत लाडकी बहीण योजना बंद होऊ देणार नाही. मात्र आता येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत, जेव्हा लाडकी बहीण योजनेत खोडा घालणाऱ्या दुष्ट आणि सावध भावांना तुम्ही चांगला धडा शिकवा, असे आवाहन शिंदे यांनी उपस्थित महिला वर्गांना केलंय. यंदा मोसंबीने दिवाळीऐवजी काढली दिवाळी, पंचवीस हजारांचा भाव आठ हजारांवर, बागायतदार संकटात. शेतकऱ्यांसाठी आणखी तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी, दोन दिवसात ठरावांद्वारे पाच हजार तीनशे चौसष्ट कोटींचा निधी जाहीर. गेल्या दोन दिवसात शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी अनेक ठरावांद्वारे पाच हजार तीनशे चौसष्ट कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. कापसाचे अवकल्प हमीभावाच्या घोषणात खानदेशात अद्यापही दर दबावातच. सध्या खंडीसह सरकीचे दर हवेत तसे नसल्याचं कारण खरेदीदार सांगतायत. सरकी दरात सुधारणा झाली, पण ही सुधारणा टिकत नसल्याचं सांगितलं जाते. त्यामुळे कापसाचे दर खानदेशात दबावातच किंवा अपेक्षित नसल्याची स्थिती आहे. पणन मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बारदाना खरेदीसाठी समिती. हमीभावाच्या पिकांची खरेदी करताना दरवर्षी बारदाना टंचाईचा प्रश्न निर्माण होतोय.
यंदा नाफेडमार्फत अनियमित पुरवठ्यामुळे अडथळे निर्माण झाल्यामुळे सरकारने ही जबाबदारी आता थेट पणन विभागाकडे सोपवण्यात आलेली आहे. एकच लक्ष, अनुदान देण्यास प्रशासन दक्ष. पाथर्डी तालुक्यासाठी एकशे एक कोटीचे अनुदान सुट्टीतही अनुदान वितरणाचे कामकाज सुरूच. अनुदान रक्कम टप्प्याटप्प्याने वितरित होणार. तालुक्यासाठी पहिल्या टप्प्यात एकशे एक कोटी रुपयांचे अनुदान वाटप केले जाईल. यात दोन हेक्टरपर्यंत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना प्राधान्याने रक्कम दिली जाणार आहे. त्यानंतर पुढील टप्प्यांमध्ये इतर शेतकऱ्यांना देखील मदत दिली जाणार आहे. शेतकऱ्यांचं पांढरं सोनं काळवंडलं, कापसावर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव, शेतकरी हतबल. पाच दिवस बाजार समिती बंद, पाडव्याला निघणार मुहूर्ताचे दर. लासलगावला सोयाबीनची विक्रमी आवक. यंदा येथील बाजार समितीत सोयाबीनची विक्रमी आवक झाल्याचे शेतकऱ्यांना समाधानकारक भाव न मिळाल्यामुळे उतारा चांगला पण हातात पैसा कमी अशी भावना गावागावातून व्यक्त होते. सोयाबीनचा प्रति क्विंटाला सरासरी बाजारभाव चार हजार तीनशे रुपये तर कमाल एकावन्न रुपये भाव इतका नोंदवला गेलाय. धाराशिव जिल्ह्याला तीन शासन निर्णयांमधून पाचशे बावीस कोटी अठ्ठावन्न लाखांची मदत, अनुदान वितरणाची गती वाढवण्याची शेतकरी नेते अनिल जगताप यांची मागणी. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.